नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चेहऱ्यावरील काळे डाग जाऊन चेहरा हा अगदी टवटवीत दिसण्यासाठी, चेहऱ्यावर इन्स्टंट नॅचरल ग्लो येण्यासाठी आज आपण स्किन व्हाईटनिंग ब्लीच कसे तयार करावे याबद्दल जाणून घेणार आहोत. हे ब्लीच तयार करण्यासाठी आपण सर्वच वस्तू या घरगुती आणि आयुर्वेदिक अशा वापरणार आहोत. तर स्किन व्हाईटनिंग ब्लीच तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा चमचा इतका लिंबाचा रस घ्या. त्यानंतर एक ते अर्धा चमचा यामध्ये आपल्याला कॉफी पावडर मिक्स करायची आहे. एक चमचा किंवा दीड चमचा बेसनचे पीठ म्हणजे चणा डाळीचे पीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे आणि अर्धा किंवा एक फुल चमचा या ठिकाणी मधाचा वापर देखील आपल्याला करायचा आहे. मधामध्ये अँटीबायोटिक गुणधर्म आढळून येतात. शिवाय मध हे नैसर्गिक एक्सफोलिएटर म्हणून काम करते. मधामुळे चेहऱ्यावरील घाण आणि तेल साफ होण्यास मदत होते. मधाचा वापर केल्यामुळे ब्लॅक हेड्स हे देखील निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्धा किंवा एक चमचा इतके गुलाबजल देखील टाकून घ्यायचे आहे. बाउलमध्ये घेतलेले सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर अशा प्रकारे तयार झालेले ब्लीच चेहऱ्यावर लावण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर चेहऱ्यावर अप्लाय करा, मानेवरही अप्लाय करा. वीस ते पंचवीस मिनिटे तुम्ही चेहऱ्यावर तसेच राहू द्या आणि त्यानंतर स्वच्छ थंडगार पाण्याने तुमचा चेहरा वॉश करा. चेहरा वॉश करताना हे मिश्रण स्क्रबिंगप्रमाणे तुमच्या चेहऱ्यावर त्याची मसाज करावी आणि मग हळूहळू चेहरा स्वच्छ धुवावा. आठवड्यातून दोनदा तुम्ही हा उपाय केला तर यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातील, ब्लॅक हेड्स निघून जातील, चेहरा हा अगदी टवटवीत दिसेल आणि इन्स्टंट नॅचरल ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येईल.